ठरलं तर मग या मालिकेच्या 28 फेब्रुवारीच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्जुन रूममध्ये सर्वत्र कॅन्डल लावत असतो. अर्जुन म्हणतो, मी सायली, मी आज तुम्हाला सांगणार आहे की मी तुमच्या प्रेमात पडलो आहे. पण तेवढ्यातच सायली खालून अर्जुनला आवाज देत म्हणते, पटकन खाली या. अर्जुन खाली येऊन बघतो तर पोलीस आलेले असतात. अर्जुन त्यांना विचारतो, काय झालं सत्या? तर पोलीस सांगतात, मिस्टर प्रताप सरपोतदार यांच्या औषधांच्या कंपन्या नार्कोस्टिक ड्रग्ज सापडले आहेत, त्यामुळे त्यांना अटक करावी लागेल. असं बोलून पोलीस त्यांना घेऊन जात असतात. आता सायली आणि अर्जुन मिळून त्यांना यातून असं बाहेर काढणार हे पाहणे रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.